रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शहापूरचा लाचखोर तलाठी, कोतवाल यांची पोलीस कोठडीत रवानगी. शहापूरचा लाचखोर तलाठी गणेश सोनवणे आणि कोतवाल नेताजी पाटील या दोघांना शुक्रवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असता न्यायालयाने त्यांची एक दिवसाच्या पोलीस कोठडीत रवानगी केली आहे.
वारसा नोंद करण्यास गट खुला करण्यासाठी दहा हजाराची लाच स्वीकारताना शहापूरचा तलाठी आणि कोतवाल हे दोघे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात रंगेहात सापडले होते. गणेश विष्णुपंत सोनवणे, वयवर्ष बत्तीस, राहणार मगदूम कॉलनी, जयसिंगपूर असं तलाट्याचं नाव असून नेताजी केशव पाटील, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार म्हसोबा रोड, दर्गा गल्ली, शहापूर असं त्या कोतवालाचं नाव आहे. ही कारवाई गुरुवारी सायंकाळी स्टेशन रोडवरील गुरुचित्र मंदिर परिसरात करण्यात आली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा न- दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, सुधीर पाटील, कृष्णा पाटील, प्रकाश चौगुले सहभागी झाले होते. या दोघा संशयितांना शुक्रवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.